अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी लवकरात लवकर कामावर रुजू व्हावे, मंत्री आदिती तटकरे यांचे आवाहन. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यामधील सर्वांना तीनशे दिवस हा पोषण आहार द्यावाच लागतो. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर कामावर रुजू व्हावे. प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी शासन कटिबद्ध असून लवकरात लवकर ते सोडवले जातील. शासन दरबारी असणाऱ्या मागण्यांसाठी काम थांबवणे हा मार्ग नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी लवकरात लवकर कामावर रुजू व्हावे, अशी शासनाच्या वतीने माझी विनंती आहे, असे मत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी फलटण येथे व्यक्त केले. फलटण येथील मधोजी मनमोहन राजवाडा पाहणी दरम्यान महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्या बोलत होत्या. अंगणवाडी सेविकांच्या विविध प्रश्नासाठी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारकडे वारंवार पाठपुरावा करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारकडे प्रलंबित असलेले अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सुद्धा सोडवण्यामध्ये आपल्याला यश आले आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युएटी मिळण्यासाठी सध्या आपण काम करत आहोत. त्यामुळे काही निर्णय हे धोरण धोरणात्मक निर्णय असून त्यामुळे थोडा कालावधी याबाबत लागणार आहे, असेही यावेळी तटकरे यांनी सांगितले. यावेळी पुढे बोलताना म्हणाले की राज्यामध्ये असणाऱ्या मिंगन मिनी अंगणवाड्याचे रूपांतर हे अंगणवाडीमध्ये करण्यात आलेले आहे. याचा जवळपास आकडा तेरा हजारहून अधिक आहे. यामध्ये मिनी अंगणवाडीच्या सेविका ह्या अंगणवाडी सेविका म्हणून त्यांची पदोन्नती झालेली आहे. प्रत्येक अंगणवाडीला नव्याने मदतनीस म्हणून असलेल्या पदांना मंजुरी देण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्या या शासन स्तरावर गेल्या बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होत्या. त्या मार्गी लावण्याचे काम सध्या सुरू आहे. काही मागण्या ह्या शासन स्तरावर आहेत, तर काही मागण्या ह्या विभाग स्तरावर आहेत, तर काही मागण्या केंद्र शासनाच्या स्तरावर आहेत. शासन याबाबत नक्कीच सकारात्मक निर्णय घेईल, असे मत यांनी यावेळी व्यक्त केले.